नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे शनिपार मंडळ ट्रस्ट सदाशिव पेठ यांनी सादर केलेला देखावा होता जलमय द्वारका याबद्दल. जलमय द्वारका म्हणजे समुद्रात बुडालेल्या पौराणिक द्वारका नगरीचा देखावा होय, जी शनिपार गणेश मंडळाने गणेशोत्सवासाठी उभारली होती. या प्रतिकृतीत समुद्राची वाळू, भगवान विष्णूंची मूर्ती आणि समुद्राखालील जीवजंतूची रचना करण्यात आली होती. ऐतिहासिकदृष्ट्या श्रीकृष्णांचा अवतार संपल्यावर द्वारका नगरी समुद्रात बुडाली होती. महाभारतातील आख्यायिकेनुसार या शहराची स्थापना भगवान श्रीकृष्णांनी सध्याच्या बेट द्वारका, जे गुजरातच्या किनाऱ्यावरील एक बेट आहे, तिथे केली होती, जिथे द्वारकाधीश मंदिर पण आहे. जरासंधाने कालयवनाच्या मदतीने मथुरेवर 17 वेळा आक्रमण करून यादवांचा पराभव केला होता. 18व्या वेळी जरासंध व कालयवनाने मथुरेवर आक्रमण केल्यामुळे श्रीकृष्णांनी विश्वकर्मा यांच्या मदतीने द्वारका शहराची निर्मिती केली होती. ही द्वारका म्हणजे सोन्याची नौकाच होती. द्वारकेचे प्रवेशद्वार अद्भुत होते. जरासंधासारखे शत्रू द्वारकेत सहजासहजी प्रवेश करू शकणार नाही अशी या प्रवेशद्वाराची रचना करण्यात आली होती, असे सांगितले जाते. ASI द्वारकेवर नवीन प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करीत आहे. यासंबंधी the hindu या वर्तमानपत्राने 14 एप्रिल 2025 या दिवशी एक लेख पण प्रकाशित केला होता. त्याचा फोटो मी या व्हिडिओमध्ये पण टाकला आहे. अधिक विस्तारित माहितीसाठी तो लेख नक्की वाचा. तुमच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे मी ज्या ठिकाणाचे व्हिडिओ बनवतो त्याच्या संबंधित माहितीचा विस्तृत शोध घेऊन ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला प्रेरणा मिळत आहे. तर असाच प्रतिसाद कायम राहू द्या आणि त्यासाठी माझ्या इंस्टाग्राम आणि यूट्यूब प्रोफाईलला नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.